नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण सिजनेबल रेसिपी करणार आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीने आणि खूप छान टेस्टी अशी करणार आहे. नॉर्मली आपण सगळे मुगाचे जे दाणे असते ते करत असते, पण यावेळेस थोडं वेगळं काही करणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी छान असे हिरवे मुगाचे हे दाणे काढून घेतलेले आहे शेंगामध्ये आणि कढईमध्ये मी याला मस्त भाजून घेणार आहे. तर बघा, ह्या प ह्या स्टेजवरती हे दाणे आहे ना भाजून घ्यायचे आहे आणि मिक्सरमध्ये टाकून घेतलं. मी याला जाडसर असं काढून घेतलेलं आहे. आणि बघा, कढईमध्ये तेल टाकली, तेलामध्ये मोहरी टाकून घेतलेली आहे आणि नंतर मी याच्यामध्ये एक कांदा टाकून घेत आहे. कांद्याला ना छान असं फिरवून घ्यायचं आहे. जोपर्यंत कांदा सॉफ्ट होत नाही किंवा थोडंसं ब्राउनिश होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये बाकी काहीही टाकायचं नाही आहे. तर बघा, कांदा आपला छान असा सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये आपण आता ना टाकून घेऊया लसूण आणि जिरं. ह्याचा पेस्ट जाडसर असा मी करून घेतलेला आहे. तर तो पेस्ट टाकून घेतला आणि आता याला चम्मचने फिरवून घेत आहे. तर बघा, तेलामध्ये मस्त आता लसूण, जिरं आणि कांदा हा सोबत फ्राय करून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा स्मेल येत नाही तोपर्यंत याला फिरवत राहायचं आहे. आणि नंतर आपण टाकून घेणार आहोत याच्यामध्ये वाटलेला काळा मसाला, जो की याच्याने खूप भारी टेस्ट येते. तर बघा, एकदम थोडासा टाकून घेतलेला आहे मी आणि याला ना तेलामध्ये फिरवून घ्यायचा आहे. हा मसाला तेलामध्ये छान असा परतवून घेऊन याचा स्मेल एवढा भारी येते ना फ्रेंड्स, खूप छान येते. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि आत्ता ह्याच्या शेंगाचं सीझन चालू आहे, मुंगाच्या शेंगाचं, तर आपण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघायला हवी. आणि हो, हाच तो मसाला आहे ओला वाटलेला, मिक्सरमधून काढून घेतलेला आहे मी. तर खूप भारी लागते फ्रेंड्स. आणि बारीक कट करून मी ना टोमॅटो घेतलेला आहे, तर याच्यामध्ये टोमॅटोसुद्धा टाकून घेतलेले आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे. तर फिरवून घेत आहे टोमॅटो आणि नंतर मग याच्यामध्ये बाकी काय टाकायचं आहे ते टाकून घेऊया आपण. त्याच्या आधी टोमॅटोला छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला लाल तिखट, हळद, मीठ आणि थोडासा जो आपला घरचा मसाला असते किंवा पुडीतला मसाला असते ना तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी लाल तिखट टाकून घेतलेली आहे. तर बघा, तीन ते चार चम्मच लाल तिखट चवीनुसार टाकून घ्यायचा आहे. हळद टाकून घेतली एक छोटा चम्मच आणि याला फिरवून घ्यायचं आहे छान असं. तर बघा, फिरवून घेत आहे. स्मेल एवढा भारी येत आहे ना फ्रेंड्स, खूप छान येत आहे. आणि टोमॅटो सॉफ्ट होण्यासाठी आपल्याला याच्यामध्येच मीठ टाकून घेऊया. फोडणीमध्ये मीठ टाकलेले टाकल्यामुळे टोमॅटो आहे ना ते सॉफ्ट होते. च तर चवीनुसार ना मीठसुद्धा टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. तर फ्रेंड्स, ही रेसिपी ना तुम्ही ट्राय करून बघा. पोळीसोबत, भाकरीसोबत आणि भातासोबतसुद्धा खूप छान लागते. त्याच्यासाठी मी परत परत सांगते, नक्की ट्राय करून बघा. आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, मसाला आपला बुडाला लागायला नको किंवा जळायला नको म्हणून. आणि प्लेट झाकून घेऊया कमी गॅसवरती छान चार ते पाच मिनिटे. चार ते पाच मिनिटे झाल्यानंतर प्लेट काढून घेऊया. आणि बघा तेल सुटलेलं आहे वरती मसाल्याच्या, म्हणजे आपण समजू शकतो की आपला मसाला हा रेडी झालेला आहे. आणि बघा फिरवून घ्यायचा आहे परत. जे टोमॅटो वगैरे आहे ना ते छान सॉफ्ट पडलेले आहे. चम्मचच्या सहाय्याने याला असं दाबून दाबून नरम करून घ्यायचं आहे. तर बघा हा आपला मसाला रेडी झालेला आहे. आणि जे आपण दाण्याला बारीक केलं होतं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, जाडसर असं बारीक केलेलं आहे बघा फ्रेंड्स, तर ते दाणे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे. याच्यामध्ये हे दाणे टाकून घेतलेले. आणि बघा हीच रेसिपी ना जे अख्खे सोले असते, सगळे सोले असते ना त्याचीसुद्धा करते, म्हणजे तशी रेसिपीसुद्धा करते, ती पण खूप छान होते फ्रेंड्स. आणि आपण तशी तर नेहमीच खातो, पण एकदा ह्या पद्धतीने सुद्धा तुम्ही करून बघा, तुम्हाला आवडेल, मी ही गॅरंटी देते. तर बघा मसाल्यामध्ये ना याला छान असं फिरवून घेत आहे. तर आणि आता याच्यामध्ये ना आपल्याला गरम पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी इथे बघा गरम पाणी टाकलेली आहे. गरम पाण्याने लवकर ते जे सोले आहे ते शिजणार आणि छान तर्रीसुद्धा येणार. तर बघा रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्हाला किती हवी आहे ते तुम्ही तुमच्या मनानुसार ठेवू शकता. तर इथे मी जास्त रस्सा करणार नाही आहे, थोडाच करणार आहे. जर तुम्हाला जास्त पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी आणखी ॲड करा आणि घट्ट पाहिजे असेल तर पाणी ॲड नका करू. तर बघा याच्यामध्ये मी जो पोळीतला मसाला असते तो मसाला टाकून घेतला. सावजी मसाला, एव्हरेस्ट मसाला, गोडा मसाला, सुरुची मसाला जो कोणता असेल तो टाकून घ्या. थोडासा सावजी मसाला जास्त छान लागेल याच्यामध्ये. आणि आपण ऑलरेडी ओला मसाला आहे तो मसाला टाकून घेतलेला आहे. तर टेस्ट तर खूप छान येणार. आणि बघा तर्री किती छान दिसत आहे आणि याला उकळी येत आहे. मोठ्या गॅसवरती छान उकळी येऊ द्यायची आहे. तर तुम्ही बघतच आहात उकळी छान फुटलेली आहे याला आणि साईडला तर्रीसुद्धा खूप छान आलेली आहे. वरतून आता आपण याच्यावरती मस्त असं कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीराने खूप छान अशी चव येते. कोणत्याही भाजी असो किंवा रस्सा असो खूप भारी येते. तर बघा जवळपास आपला हा रस्सा शिजलेला आहे. तर झाकून घेऊया. कमी गॅसवरती थोडंसं शिजू द्यायचं आहे. आणि बघा थोडासा घट्ट झालेला आहे. याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा ॲड करू शकता तुम्ही. आणि तर मी इथे थोडंसं पाणी ॲड करणार आहे, गरम पाणीच ॲड करायचं आहे आणि फिरवून घ्यायचं. परत ना कमी गॅसवरती याला थोडंसं शिजू द्यायचं आहे, कारण की आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडीशी एक उकळी काढून घ्यायची आहे प्लेट झाकून. तर बघा प्लेट झाकून घेते आणि याला उकळी येऊ देते. तर बघा गॅस बंद करून घेतलेला आहे मी. परत कोथिंबीर टाकून घेत आहे याच्यावरतून आणि मी दाखवते तुम्हाला किती छान असा रस्सा दिसत आहे ना फ्रेंड्स. तर खूप भारी झाली होती ही जी रेसिपी आहे मुगाच्या ओल्या दाण्याची रेसिपी. तर नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज माझं चॅनल एकदा चेकआउट करा. खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे मी, अगदी कमी तेलामध्ये कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. आणि हा रस्सा बघा किती छान दिसत आहे, याच्यामध्ये लिंबू पिळून आणि सोबत कांदा, आहा अप्रतिम चव लागते. तर नक्की ट्राय करून बघा. भेटूया परत अशाच एका छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.